नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyasmitra परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ज्या भरतीची म्हणजे ज्या पोलीस भरतीची तुम्ही इतक्या दिवसापासून वाट पाहतायत त्या पोलीस भरतीचे जे काही फॉर्म आहेत किंवा जी काही जाहिरात आहे ती 1 मार्चपासून त्या ठिकाणी सर्वत्र त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे किंवा 1 तारखेला ती काय होणार आहे, प्रसिद्ध होणार आहे. मग आता 1 तारखेला ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. 5 मार्चपासून त्या ठिकाणी फॉर्म तुम्ही भरू शकता. ॲक्च्युअल 5 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. मग एक नुकतंच जे काही अपडेट आलेलं आहे त्या अपडेटबाबत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती माहिती जी आहे ती घेणार आहोत. बघा, तत्पूर्वी जे विद्यार्थी 2024च्या पोलीस भरतीसाठी तयारी करतायत <clears throat> अशांसाठी मिशन खाकी बॅच जी आहे ती आपण या ठिकाणी सुरू करत आहोत. 799 रुपये फीस असणार आहे. रेकॉर्डिंग लेक्चर्स असतील, लाईव्ह लेक्चर्स असतील, टेस्ट सिरीज असेल आणि नोट्ससुद्धा तुम्हाला याच्यामध्ये उपलब्ध असणार आहेत. कशावर, तर आपलं जे काही Abhyasmitra नावाचं ॲप्लिकेशन आहे त्यावर तुम्हाला ह्या बाबी मिळून जातील. ठीक आहे, पुढे बघा, दोन बॅचेस आहेत आपल्याकडे. एक आहे 1499ची आणि दुसरी आहे 799ची. ही बॅच लवकरच सुरू होणार आहे. जर तुम्हाला ही अनलिमिटेड जी काही कालावधी आहे, सॉरी, जो काही रेकॉर्डेड बॅच आहे अनलिमिटेड व्ह्यूचा, ती सुद्धा बॅच आपल्याकडे सुरू आहे सध्या. 1499 रुपये त्याची फीस त्या ठिकाणी असणार आहे. मग नेमकं अपडेट काय आहे ते सुद्धा आपण बघूयात बघा. ठीक आहे, नेमकं हे अपडेट काय आहे, तर आता यामध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे, तर सन 2022-23 वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदाची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत पोलीस शिपाई, चालक हे जे काही पद आहेत या रिक्त पदाची माहिती कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे आणि सन 2022-23 ची रिक्त असलेली पदे भरण्याकरिता जाहिरात देण्याबाबत विहित नमुना सोबत जोडला आहे आणि त्यानुसार खालील घटक प्रमुखांनी जाहिरात तयार करून सदरची जाहिरात काय म्हटले बघा, तारीख किती आहे 1/3/2024, ठीक आहे, 1/3/2024 ह्या दिवशीच्या वर्तमानपत्रात देण्यात यावी आणि तसे या कार्यालयास ई ऑफिसद्वारे आणि महा IT विभागाच्या या ईमेलद्वारे त्या ठिकाणी काय करावं, कळवण्यात यावं. म्हणजेच काय आहे, तर 1 तारखेला त्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. जे काही वर्तमानपत्र असतं त्यातून आधी ही जाहिरात प्रसिद्ध होते, लक्षात घ्या. मग त्या जाहिरातीमध्ये आपल्याला काय समजेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत, ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आपल्याला 1 तारखेला समजणार आहेत. आणि पुढे 5 तारखेपासून ते 31 मार्चपर्यंत ही जी काही फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे ती सुरू असणार आहे. ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे बघा. ठीक आहे, मग आता इकडे वेगवेगळे जिल्हे दिलेले आहेत, या जिल्ह्यात काय होणार आहे तर पोलीस भरती जी आहे ती त्या ठिकाणी होणार आहे. मग अजून एक महत्त्वाची गोष्ट जर आपण बघितली, आता ही जी काही पोलीस भरती आहे यामध्ये तुम्हाला जर आपण बघितलं आधी काय झालेलं होतं तर मुलांनी वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी फॉर्म टाकलेले होते. मात्र तुम्हाला आता काय करायचं आहे, कोणताही एकच जिल्हा त्या ठिकाणी निवडायचा आहे, नाहीतर काय होईल, गोंधळ उडेल. कारण की एकाच दिवशी काय असणार आहे, त्या सर्व परीक्षा असणार आहेत. लक्षात घ्या, एकाच दिवशी काय असतील ह्या परीक्षा असतील. त्यामुळं दोन फॉर्म भरून तुम्ही गोंधळू नका किंवा जे काही मागच्या वर्षी गोंधळ झाला होता तसा गोंधळ या वर्षी होऊ नये याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे कोणते कागदपत्र वगैरे लागतात, नेमका अभ्यास, नेमकं काय वाचावं लागतं, कोणतं पुस्तके वाचावं लागतात, याचे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला लगेच त्या ठिकाणी आपल्या या यूट्यूब चॅनलवर मिळून जातील, ते सुद्धा तुम्हाला पाहायचे आहेत. यस, तर महत्त्वपूर्ण आहे बघा अपडेट. आता काय जी काही तुमची इतकी दिवसाची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आता काय झालेली आहे, संपलेली आहे आणि तुमचं जे काही वर्दीचं स्वप्न आहे ते येत्या वर्षामध्ये नक्कीच काय होणार आहे तर पूर्ण होणार आहे. आधी ग्राउंड होणार आहे आणि त्यानंतर तुमची लेखी परीक्षा होणार आहे, लक्षात ठेवा. मग 2 ते 3 महिने तुम्हाला वेळ या माध्यमातून मिळणार आहे. त्यासाठी परिपूर्ण जर तयारी करायची असेल तर आपल्याकडे ह्या बॅचेस उपलब्ध आहेत. बघा, 2024 साठी कालावधी 6 महिने असेल, रेकॉर्डेड बॅच असेल, अनलिमिटेड व्ह्यूज असतील, नोट्स टेस्ट सिरीज असतील, अनलिमिटेड व्ह्यू असतील. मित्रांनो, एक व्हिडिओ तुम्ही किती वेळा पाहू शकता आणि कालावधी 6 महिने आहे म्हणून या बॅचची फीस आहे 1499. आता इकडे जर आपण बघितलं तर लिमिटेड व्ह्यू असतील तुम्हाला आणि फीस आहे 799. यस, तर ह्या बाबी आहेत. ही बॅच येत्या काही दिवसामध्ये लगेच आपण सुरुवात करणार आहोत. ही बॅच सध्या सुरू आहे. विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद सुद्धा या आपल्या 6 महिन्याच्या बॅचला त्या ठिकाणी मिळालेला आहे, ज्यातून तुम्ही जास्तीत जास्त रिवाईज करू शकता. ठीक आहे, तर असे जे काही अपडेट आहेत ते तुमच्या समोर येत्या काही दिवसामध्ये येतील. तयारी व्यवस्थित चालू ठेवायचे, व्यवस्थित त्या ठिकाणी प्लॅन बनवायचा आहे. प्लॅनिंगचे सुद्धा आपण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर त्या ठिकाणी घेऊन येऊयात. Thank you so much.